पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. एका पातेल्यात फ्लावर घेतलेला आहे, पाणी घातलेलं आहे त्यात तो फ्लावर बुडूपर्यंत आणि मीठ घातलेलं आहे एक चमचाभर आणि तो फ्लावर मी पाणी गरम करून उकडून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं आता फ्लावर चांगला उकडलेला आहे. गॅस बंद केलेला आहे इथं मी, बघू शकता जवळून तुम्ही. अशा प्रकारे मी फ्लावर उकडून घेतलेला आहे पाण्यात. ह्यातली काय घाण असेल ती निघून जाईल. कढई तापलेली आहे, त्यात तेल घातलेलं आहे. आता जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. जिरे टाकलेले आहेत, मोहरी टाकलेली आहे. आता जिरे मोहरी चांगले तडतडून घेऊ. जिरे मोहरी चांगले तडतडले आहेत. आता त्यात कांदा घालू. व्यवस्थित भाजून घेऊ. कांदा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. त्यात आता मीठ घालू, म्हणजे आणखी लवकर शिजेल कांदा. तुमच्या चवीनुसार इथं तुम्ही मीठ घालू शकताय. भाजीचा अंदाज कितपत भाजी करायची त्यानुसार कमी जास्त. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लवकर शिजतो. आता त्यात कोथिंबीर घालू. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला चांगला कट येतो,
म्हणजे कट चांगला येतो भाजीला. तेलात कोथिंबीर चांगली परतली की
आता त्यात उकडलेला फ्लावर घालून घेऊ.
फ्लावर तेलात व्यवस्थित 1-2 मिनिटं परतून घेऊ चांगला.
1-2 मिनटं फ्लावर चांगला परतून घेतलेला आहे. आता
फ्लावर ऑलरेडी मिठाच्या पाण्यात शिजवलेलाच आहे, पण तरी पण भाजून घेऊया, म्हणजे भाजीची चव आणखीन वाढेल. आता यात भिजलेले वाटाणे घालून घेऊ.
वाटाणे घातले तर आणखी 1-2 मिनटं परतून घेऊ चांगलं, म्हणजे वाटाण्याचा कच्चटपणा जाईल.
पैकी पाणी घातलेलं आहे. आता त्यात कांदा लसणाचं तिखट घालून घेते मी. तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकताय. भाजी तुम्हाला कितपत तिखट किंवा सपक हवी आहे त्यानुसार.
तिखट घातल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आणि आता कितपत भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार भाजी तुम्ही पाणी घालून घ्या.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाजीला चव येण्यासाठी एक चमचाभर साखर घालू शकताय किंवा गूळ घालू शकताय तुम्ही. मी इथं साखरच घालत आहे. करून घेऊ.
हा, आधी ते तोंड घेतले मी.
की भाजी शिजवून घेऊ परत एकदा. भाजीवरचं झाकण काढून बघितलेलं आहे, तर भाजी चांगली शिजलेली आहे. आता गॅस बंद करते मी. बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे इथं, बघू शकता तुम्ही.
अगे.
आता झाकण घालते भाजीवर परत.
बा.
माझं आजचं जेवण पहा, टोमॅटोची चटणी, डबूचे पीठ पिळून केलेली भाजी आणि फ्लावर आणि वाटाणा घालून केलेली पातळ रसभाजी आणि माईनमुळ्याचं लोणचं आणि चपाती. असं आहे माझं आजचं जेवण, म्हणजे सगळ्यांचंच. बाहेर वाळत घातलेले कपडे काढलेले आहेत. आता हे मस्तपैकी घडी करून ठेवते.
वाढलेत का?
माझे अंथरूण पांघरून, गाऊन, अन्वीचे कपडे व्यवस्थित सॉर्टिंग करून घडी करून ठेवते. त्यानंतर तुम्हाला भेटते. अन्वीचे फ्रॉक वेगळे, अन्वीच्या साईच्या फ्रॉक वेगळा आणि माझे ड्रेस वेगळे, गाऊन वेगळे घडी करून ठेवले आहेत. आणि इथं अंथरूण पांघरून सगळं व्यवस्थित घडून ठेवले, घडी घालून ठेवले. आता हे सर्व व्यवस्थित मी कपाटात लावून घेते. हे आता बेडशीट बदलायचं आहे. हे बेडशीट बदलून मी दुसरं घालत आहे. आता बेडशीट खूप घाण झालेले आहे बेडशीट, हे धुवायला टाकते. पिलो कवर पण धुवायचे आहेत, त्यामुळं पिलो कवर पण धुवायला टाकते आणि दुसरं बेडशीट घालते. बेडशीट बदललेलं आहे पहा, मस्त जुनं बेडशीट काढून नवीन बेडशीट घातलेलं आहे. आता कसं छान दिसतंय पहा. स्वच्छपैकी बेडशीट घातल्यावर आपल्याला पण छान सुंदर वाटतं, दिसायला पण छान वाटतं, फ्रेश वाटतं. पिलो कवर पण बदललेले आहेत बेडशीटबरोबरच. आणि हे काढलेलं बेडशीट आहे. आता हे धुवायला टाकते इथं, घाण झालेलं आहे खूप. फ्रीजमध्ये फ्रीज मॅट्स जरा मोठे झालेले आहेत, मी लगेच नाही बघितले. आता रिटर्न पण देता येत नाही, त्याची तारीख रिटर्न द्यायची तारीख उलटून गेलेली आहे, त्यामुळे रिटर्न पण देता येत नाही. थोडेसे मोठे झाले आहेत पहा. अशा प्रकारे व्यवस्थित फ्रीज ऑर्गनाईज केलेला आहे. आणि अशा प्रकारे थोडे मोठे झालेले आहेत मॅट, पण असू दे आता काय पर्याय नाही त्याला.
माझं.
अशा प्रकारे हे फ्रीज चार्जर घालायचे कवर मी मागवले होते, ते अशा प्रकारे लावले आहेत. आता बघू शकताय तुम्ही. चाकदार.
दार झाके. आमच्या शाळेमध्ये एका मुलीचा वाढदिवस होता. त्या मुलीने सर्वांना स्केच पेन वाटले आहेत पहा. तसेच आमच्या अन्वीला सुद्धा वाटलेले आहेत स्केच पेन. असे की स्केच पेन आहेत हे बघू शकताय तुम्ही. खूप छान स्केच पेन आहेत.
हा,
आमच्या अन्वीचं ड्रॉइंग पहा कसं आहे, छान आहे की नाही?
हा.
आमच्या अन्वीचं ड्रॉइंग पहा, छान मस्तपैकी फुलं काढलेली आहेत. फुलं काय सूर्य काढलेली आहेस सांग पटपट.
हे रांगोळी सगळे काढले.
हां, रांगोळी काढलेली आहे तिच्या भाषेत. बघू शकता किती छान रांगोळी काढलेली आहे आमच्या अन्वीनं.
आजकाल
अशा प्रकारे तुमच्या घरात सुद्धा लहान मुलं असली तर अशा ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतवा त्यांना, म्हणजे छान गुंतून राहतील आणि त्रास पण देणार नाही तुम्हाला. जशी आमची अन्वी ते मला त्रास देत नाही तर त्याप्रमाणे. बघा हे हात दाखव तुझा हात बघा अन्वीचा. स्केच पेन दिले आहे म्हणून हा नेलपेंट समजून तिनं स्केच पेनवर हातानं रंगवलेला आहे.
छान आहे.
पाय दाखव आता. तुमची मुलं असला काय उद्योग करतात काय सांगा तुम्ही मला. पाय दाखव की. पायावर पण काढलेला आहे पहा. नेलपेंट समजून तिनं पायावर स्केच पेन काढलेला आहे.